नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्षर पुष्पाने भागाची सुरुवात करू. आजचं अक्षर छ. आजचं अक्षर छ. छत्रवैभवी संस्कृतीचे असे आम्हावरती, छत्रवैभवी संस्कृतीचे असे आम्हावरती. आज आपण ऐकणार आहोत इंदिरा संत. अभिजात मराठी वाङ्मयाच्या एकूण पसाऱ्यात ज्यांच्या कविता वाचताना किंवा ऐकताना भावकविता हा शब्द सार्थ झाला असे वाटावे अशी विशुद्ध कविता कोणाची, तर ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांची. चोखंदळ सौंदर्यसृष्टी लाभलेल्या या कवयित्रीच्या कवितेत त्यांच्या मनाच्या विशिष्ट भावस्थितीचे चित्र पाहायला मिळते. इंदिराबाईंचा नामसंत यांच्याबरोबर प्रेमविवाह झाला. साहित्य अभिरुची असलेले कवी नामसंत यांचा अगदी थोडा पण प्रेमळ सहवास इंदिराबाईंना लाभला. सहजीवन म्हणाल तर केवळ दहा अकरा वर्षांचे. या अकरा वर्षात लाभलेले पतिप्रेम आणि पतीच्या अकाली निधनानंतर पुढे आयुष्यभर वाट्याला आलेला विरह असे बाईंचे आयुष्य गेले. बालपण बेळगावजवळच्या तवंदी नामक खेड्यात गेले. तेव्हापासूनच निसर्गाची ओढ या कवयित्रीला होती. कदाचित त्यामुळेच प्रेम, विरह आणि दुःख या तिन्ही भावना निसर्गामध्ये विरघळल्या जाऊन त्यांच्या काव्याची उत्कट अशी भावचित्रे तयार झालेली असावी असे वाटते. देहाने सोबत नसलेल्या पतीची भावात्मक सोबत बाईंना आयुष्यभर होती आणि त्याच्याशी चालू राहिलेला अखंड संवाद या कवितांच्या रूपातून आपल्या समोर येतो. अंधाराने कडे घातले घराभोवती, जलधारांनी झडप घातली कौलारावर, एकाकीपण आले परतत दिशा दिशातून, घेरायास्तव एकटीच मी, घेरायास्तव एकटीच मी, एकटीच मी. यासारखी इंदिराबाईंची कविता वाचताना तर रंग, रस, रूप, गंध, स्पर्श अशा साऱ्या संवेदना जाग्या होतात. म्हणूनच या भावकवितेचे फार मोल वाटते. आपल्या समृद्ध आणि तरल जाणीवेने घेतलेले अनुभव तितक्याच ताकदीने शब्दांकित करून इंदिराबाईंनी मराठी भाषेला अमूल्य अशी लावण्याची ठेवच अर्पण केली आहे.
शाळेत असल्यापासूनच बाईंना कवितेचे वेड होते आणि त्या तेव्हापासूनच कविता लिहित होत्या. पण निर्मितीचा आनंद या दृष्टीने विचार करत खऱ्या अर्थाने बाईंचा कवितेचा प्रवास सुरू झाला तो एकोणीसशे एकतीस नंतर. सहवास हा नाम संत आणि इंदिरा संत या दोघांच्या कवितांचा एकत्रित संग्रह प्रथम प्रसिद्ध झाला. पण पुढे शेला या स्वतंत्र संग्रहापासून समकालीनांपेक्षा अतिशय वेगळी आणि परिपक्व कविता बाई लिहू लागल्या आणि पुढे जवळजवळ पन्नास वर्ष त्या लिहित राहिल्या. मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम, चितकळा, वंशकुसुम, निराकार असे संग्रह आणि सुमारे आठशे कवितांचा हा देखणा ऐवज. शेला, वंशकुसुम या संग्रहांच्या प्रस्तावनेच्या निमित्ताने बाईंनी आपल्या निर्मितीच्या संदर्भातल्या आठवणी आणि निर्मितीमागची सूत्रे अगदी मोकळेपणाने आणि विस्ताराने सांगितली आहेत. त्यातूनच मला बऱ्याचशा इंदिराबाई कवयित्री म्हणून उलगडत गेल्या. उत्तम कविता लिहून झाली की कवीला खरं तर ती कविता कधी, कशी आणि कुठे सुचली याच्याशी काही देणे घेणे नसते. पण कविता वाचून झाली की रसिकांचे कुतूहल जागे होते. त्या कुतूहलाचे शक्य होईल तसे समाधान करावे म्हणून कदाचित बाईंनी अगदी मनाच्या कुपीतले हे अत्तर खुले केले असावे. कविता लेखनाच्या आड कोणतीही परिस्थिती येते असं त्यांना वाटत नाही, पण एक उत्कृष्ट ओढ मनाला असली की कविता होते हा त्यांचा अनुभव आहे. कधीकधी मनाला विरंगुळा हवा असेल तरीही त्यांना कविता लिहावीशी वाटते, पण अनुभव जाणवल्यानंतर मनाचा पारा विशिष्ट अंशापर्यंत गेल्याशिवाय कविता लिहून होत नाही असं त्या सांगतात. खुणा या त्यांच्या कवितेचा इतिहास असा आहे की एकदा इंदिराबाई कॉलेजला निघाल्या होत्या. कॉलेजचा रस्ता डांबरी नसून धुळीचा होता. त्या दिवशी बरीचशी पिवळी पानं वाऱ्याच्या मंद आवर्तात फिरताना बाईंना दिसली. ती पानं फिरत असताना धुळीवर सुंदर नाजूक रेषा उमटत होत्या आणि वाऱ्यानं लगेच त्या पुसल्या जात होत्या. बाईंच्या संवेदनशील मनानं हा अनुभव टिपला आणि पुढे दोन तीन महिन्यांनी खुणा ही कविता लिहिली गेली.
लाल मऊ धुळीतील उमटली खूण खूण, माझ्या अंतरीचा ठेवा पहा गडे न्याहाळून. बघ तिथे उमटली चाके कशी दुचाकीची, नक्षी किती सुकुमार किनारच पातळाची. सर आली पाने फेर धरून नाचली, नाजूक ही त्यांची खुण किती जपून ठेवली. गजबजे अंतर हे अशा लोभस खुणांनी, येते परी एक वेळ जाती साऱ्या पुसोनी. आणि अंतरावरून जाई अंधाराचा लोळ, बसे तया न्याहाळीत क्षीण दीपिकांची ओळ. होऊनिया एकतान आभाळही वरतुनी, कोरी बुजलेल्या खुणा चांदण्यांच्या टाचण्यांनी, चांदण्यांच्या टाचण्यांनी. आठवणींची पाने अस्वस्थ वेदनेच्या वाऱ्याच्या आवर्तनात फिरू लागतात तेव्हा मनाच्या धुळीवर अशाच खुणा उमटत असाव्यात व पुसल्याही जात असाव्यात. आपण मात्र त्रयस्थपणे एका अंतरावरून हा खेळ पाहत राहावे आणि त्या बुजलेल्या खुणांना स्मृतींच्या चांदण टाचण्यांनी कोरीत राहावे, असा काहीसा भाव ही कविता वाचताना आपल्या मनात दाटून आला. इंदिराबाई सांगतात, येथील आशय त्या खुणेच्या दृश्यातून निर्माण झाला की मनाच्या अवस्थेनं त्या प्रतिमेत प्रवेश केला हे सांगणं मात्र अवघड आहे. बेळगावमधले घर टिळकवाडी येथे होते. टिळकवाडीच्या या घरापासून वडगाव भागातील नोकरीच्या ठिकाणापर्यंतच्या या रस्त्याला बाईंच्या भावजीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. त्यांच्या कित्येक कवितांना या रस्त्यानेच आकार दिला आहे. बाईंच्या बाबतीत असं व्हायचं की त्या रस्त्यानं रोज चालत जात असताना घर व घरच्या गोष्टी मागच्या मागं राहायच्या आणि नोकरी, तिची कामं पुढच्या पुढे दिसेनाशी व्हायची. मध्ये उरायच्या त्या फक्त इंदिराबाई, एकसंध अशा मनाच्या. यावेळी त्यांच्या भोवती असायचा तो घुमटमाळ, वाटेवरील ती शेतं, ते तळं, ते आभाळ, ती पाखरं, ते डोंगर आणि या सर्वांचा लाडका असा तो रस्ता. रस्त्यावर पाऊल टाकलं की बाईंना तो त्याच्या विश्वात घेऊन जायचा. कोणत्याही ऋतूत आणि कोणत्याही वेळी, हिवाळ्यात अगदी क्षितिजापर्यंत धुक्याचा दूधसागर, त्यात मधून मधून डुंबत राहिलेली झाडं, ती सूर्याची वृक्षराजीतून येणारी किरणं, असं सारं दिसायचं. इंदिराबाईंची शेला ही भावतरल कविता यातूनच गुंफली गेली. निर्मल निर्भर वातावरणी, निर्मल निर्भर वातावरणी, धुके तरंगे धूसर धूसर, झगमगते अन नक्षी त्यावर सोनेरी किरणांची सुंदर.
थंड गुलाबी कार्तिकातला, थंड गुलाबी कार्तिकातला, हवा हवासा स्पर्श तयाचा, सुगंध त्याला नाजूक मादक, नव्या उमलत्या बूच फुलांचा. चारुदत्त हा कोण कोठुनी, चारुदत्त हा कोण कोठुनी, अंगावरला फेकीत शेला, वसंतसेना वसुंधरेने, झेलून तो हृदयाशी धरला, झेलून तो हृदयाशी धरला. दोन वेगवेगळे उत्कट भावमय अनुभव, लय वेल्हाळ शब्द, चित्रकारितेच्या अंगाने जाणाऱ्या संवेदनात्मक, प्रवाही आणि अर्थपूर्ण प्रतिमा यातून निर्माण झालेली अलौकिक अशी ही त्यांची मृण्मयी कविता. रक्तामध्ये ओढ मातीची, मनास मातीचे ताजेपण, मातीतून मी आले वरती, मातीचे मम अधुरे जीवन. कोसळताना वर्षा अविरत, स्नान समाधीमध्ये डुबावे, दवात भिजल्या प्राजक्तापरी, ओल्या शारदामधी निथळावे. हेमंताचा ओढून शेला, हळूच ओले अंग टिपावे, वसंतातले फुला फुलांचे छापील उंची पातळल्यावे. ग्रीष्माची नाजूक टोपली, उदवावा कचभार तिच्यावर, जर्द विजेचा मत्त केवडा, तिरकस माळावा वेणीवर. आणिक तुझिया लाख स्मृतींचे खेळवीत पदरात काजवे, उभे राहुनी असे अधांतरी, तुजला घ्यावे तुजला घ्यावे. उभे राहुनी असे अधांतरी, तुजला घ्यावे तुजला घ्यावे. इंदिराबाई बेळगावला राहायला आल्या तेव्हाची गोष्ट. मे महिन्याचे अखेरचे दिवस होते. एका संध्याकाळी आठच्या सुमारास दाराशी टांगा थांबला. दारात जाऊन पाहिले तर दाराशी नामा संत टांग्यातून उतरलेले. त्यांच्या आजारपणाची शंका येऊन इंदिराबाई दाराशी धावल्या तेव्हा ते हसत हसत उतरले आणि म्हणाले की चल, आपल्याला जायचं आहे एकीकडे. कुठे, कशाला बोललेच नाही. नेसलेले पातळ चांगलेच होते. ओचा नीट करून इंदिराबाई निघाल्या. त्यांचा मुलगा चंदू यानेही हट्ट धरला म्हणून त्याला घेऊन तिथे निघाले. टांग्यातही इंदिराबाईंनी नामा संतांना कुठे जायचे आहे असे अनेक वेळा विचारले तेव्हा थोडं थांब इतकंच बोलले ते. कॅम्पमध्ये एका चौकातील बसक्या पुलापाशी टांगा थांबला. तिघेही टांग्यातून उतरले आणि संत म्हणाले, ते बघ तिकडे.
इंदिराबाई सांगतात, त्यांनी सांगितलेल्या दिशेला पाहावे तर बाई ग, असा उत्सव मी जन्मात बघितला नव्हता. टांग्यात पाठमोरे बसल्याने उतरेपर्यंत त्यांना काहीच दिसले नव्हते. ते दृश्य पाहून चंदूही नाचायला लागला. वर ढगाळलेले आभाळ, किट्ट काळोख, गार गार थेंब टाकणारा वारा, कॅम्पमध्ये अवाढव्य फांद्या पसरलेले ते उंच भरगच्च वृक्ष आणि त्या वृक्षांच्या पानाफांद्यातून झिलमिल लखलखणारे असंख्य काजवे, त्यांच्या हिरवट, पारदर्शी, शांत अशा प्रकाश बिंदूंची ती झगमगणारी अगणित नर्तन वलये. त्या पुलावर बसून कितीतरी वेळ ते तिघे त्या नक्षत्र वृक्षात हरवून गेले होते. टांगेवाल्याने हटकल्यावर नाईलाजाने ते परत फिरले. हा एक अनुभव आणि दुसरा मातीच्या ताजेपणाचा. हिंदवाडी नुकतीच घडत होती. नोकरीवर जात असताना बाईंना लाल तजेल मातीची मोठी रास दिसली. ती माती मानवी स्पर्श झालेली नव्हती. धरतीच्या गाभ्यातून खणून काढलेली अगदी ताजी ओलसर लाल कावेच्या रंगाची होती. ती हातात घेऊन पाहिल्यावर बाईंना तिचा स्निग्ध आणि शीतोष्ण स्पर्श जाणवला. हे दोन अनुभव इंदिराबाईंच्या अलौकिक मंजुषेत जमा झाले. मध्ये कितीतरी वर्षे गेली. अचानक एके दिवशी निर्मितीच्या प्रेरणेने हे मंजुषेचे कुलूप काढले गेले आणि एक स्वप्नशिल्प तयार झाले, मृण्मयी. अनुभवांचे असे प्रकटीकरण आपल्याला त्यांच्या अनेक कवितांमधून सहजपणे दिसून येते. भावनेला आशयघन शब्द मिळाला तर त्याचे सार्थक होते. कवितेतील अनुभव जिवंत होतो. म्हणूनच इंदिराबाई सांगतात, भाव कवितेत शब्द हा आत्मस्पर्शी हवा. चांगली कविता लिहिणाऱ्या कोणत्याही कवीने बाईंकडून नेमके काय घ्यायचे ते हेच, हे मला सतत वाटत राहते. आपण इंदिराबाईंच्या अनेक कविता आजपर्यंत ऐकल्या, वाचल्या, पण त्या कविता त्यांना कशा कुठे सुचल्या हे जाणून घेण्याची उत्सुकता बऱ्याच जणांना असते की कवीला कविता कशा सुचतात. आजची भावकवयित्री लावण्याची ठेव इंदिरा संत ही दीपशब्दभूल तुम्हाला कशी वाटली हे मला अवश्य कळवा तुमच्या लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबमधून. धन्यवाद.